नमस्कार मित्रांनो, 1 एकर चारा आणि 20 शेळ्या 5 लाख रुपये उत्पन्न हे आपण विषय घेतलेला आहे. तर पाठीमागे आपल्या शेळ्या दिसतात, तर तुम्हाला तेवढी सविस्तर बंदी माहिती सांगतो, कशी आहे, त्याच्यातून कसे पैसे भेटते, कसे नाही, कसा नफा राहतो, कसा नाही, हे आम्ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ चांगला शेवट होणार आहे. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्या आजच्या व्हिडिओकडे वळूया, मुद्द्याकडे वळूया. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग आपल्या विषयाकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे आपल्या शेळ्या आहे. शेळी पालनासाठी खूप चांगला सल्ला बी देतो तुम्हाला आणि व्हिडिओ चांगला होणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर एका एकरामध्ये शेळ्याला चारा, एका एकरामध्ये चारा 20 शेळ्या 5 लाख रुपये उत्पन्न, निव्वळ उत्पन्न राहतं मित्रांनो. तर हे उत्पन्न तुम्हाला आम्ही दाखवणार आहे, ते कशा याच्यापासून किती उत्पन्न होतं, काय होतं, तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता पहिला मुद्दा आपण असा घेऊ, एका एकरामध्ये चारा आपण आपल्याजवळ एकरभर जमीन असेल तर एका एकरामध्ये आपण जमिनीमध्ये चारा शेळ्यांना लावू शकतो, पेरू शकतो मित्रांनो, बरं का. आणि 20 शेळ्या पाहिजे, किती 20 शेळ्यामध्ये आपल्याला 5 लाख रुपये उत्पन्न होतं, तर निखळ राहतं. तर एक शेळी आपण गामण शेळी घेतली तर ती 15 महिन्यामध्ये दोनदा जंती मित्रांनो, दोनदा जंती तिचं आणि दोनदा जंती मित्रांनो, म्हणजे आपली शेळी 15 महिन्यातून दोनदा जंती, तर आपली 6 महिन्याचे आपले 2,80,000 रुपये होते. असे आपले म्हणजे 12 महिन्याचे म्हणजे एका वर्षाचे 2 टप्पे, म्हणजे 6-6 महिन्याचे 2 टप्पे, म्हणजे असे 12 महिन्याचे तिचे 5,60,000 रुपये राहते. तर आपले वरचे 60,000 रुपये आपले खर्च गेला, पण आपल्या शेळ्या 20 शेळ्या कायमला कायम राहिलेल्या आहे मित्रांनो. असा होता खर्च. ची सोय घेसान तितकं. आणि आता सध्या आता तुम्ही काय करा, आता कुटार 2-3 टायल्या आपण कुटार आणून टाका मित्रांनो. 2-3 टायल्या कुटार आणून टाकलं तर शेळी आपली आणि एका एकरामध्ये चारा लावायचा मित्रांनो. तर एका एकरामध्ये आपण याच्या टायमात बरसातीमध्ये आपल्याला शेळ्यांना चरायला याला थोडं अडचण होती, तर त्याच्यामुळे आपण काय करतो मित्रांनो, तर शेळ्यांना चारण्यासाठी तर आपण 2-3 टायल्या असं कुटार गिटार हरभऱ्याचं तुरीचं याचं कुटार आणून तुम्ही हे करू शकता मित्रांनो. एका एकरामध्ये इतकं 20 एका एकरामध्ये चारा नुसता लावला आणि 20 शेळ्या सांभाळल्या तर तुम्हाला निखळ निव्वळ नफा 5 लाख रुपये राहते. 5 लाख रुपये तुमचे कुठंच गेले नाही तुम्ही एका वर्षामध्ये. तर आणि 5 लाख निव्वळ निव्वळ राहते एका एकरामध्ये तुम्हाला 5 शेळ्यामध्ये, नाही सॉरी 20 शेळ्यामध्ये. तर तुम्ही असे 10 एकराच्या शेतकऱ्याला तुम्ही ऐकू शकत नाही मित्रांनो. तुम्ही 10 एकराचा एक शेतकरी आणि तुमचं एकरभराचीच जमीन तुम्ही 10 एकराला ऐकतणार नाही मित्रांनो. तुम्हाला हे सल्ला कोणी देऊ शकत नाही. शेळी पालनाचा सल्ला म्हणजे चांगला आहे मित्रांनो.
आणि तुम्हाला असं तुम्ही करू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा कसा आहे कसा नाही. शेळी पालन चांगलं आहे मित्रांनो. शेळी पालनासाठी तुम्ही हे उपक्रम वापरा मित्रांनो. तुम्ही मित्रांनो तुम्हाला खूप खूप अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. मित्रांनो, कसा वाटला शेळी पालनाचा आम्हाला व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. जय जवान जय किसान.